आज दिनांक 24/12/23 रोजी वार रविवारी यशज्ञान अबकस व वैदिक मॅथ इन्स्टिट्यूटचा वार्षिक बक्षीस वितरण सोहळा धुळे शहरातील दाते रिजन्सी येथे उत्साहात संपन्न झाला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती डॉक्टर देवयानी कुंवर, शिक्षण विस्तार अधिकारी, प्रमुख अतिथी म्हणून श्री रणजित राजे भोसले, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस धुळे जिल्हा, धुळे शहरातील सुप्रसिद्ध डॉक्टर दीपकजी खोरे, आदर्श पॉलिटेक्निक कॉलेजचे प्राचार्य श्री MZ. Pinjari sir व आदर्श इन्स्टिट्यूटचे अधीक्षक श्री RN. Patil sir उपस्थित होते. यश ज्ञान इन्स्टिट्यूटच्या संचालिका यांनी प्रास्ताविक सादर केले. यश ज्ञान इन्स्टिट्यूटची वाटचाल व सध्या सुरू असलेल्या सर्व शाखेची माहिती दिली. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री रणजित राजे भोसले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती डॉक्टर देवयानी कुंवर यांनी सध्याची शिक्षण पद्धती, सध्याच्या युगातील शिक्षण बाबतीत व त्यात बौद्धिक विकासाची गरज किती आवश्यक आहे याची माहिती सांगितली. इन्स्टिट्यूटमधील वर्षभरातील सर्व यशस्वी व गुणी विद्यार्थ्यांचं स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती दिशा काकडे मॅडम व आभार प्रदर्शन श्रीमती जिना शाह मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी इन्स्टिट्यूटमधील सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली आहे.
सोनवणे, संचालिका, यशज्ञान Institute of Brain and Skill Development. यशज्ञान इन्स्टिट्यूटद्वारे मुलांचे बौद्धिक आणि गणितीय स्किल डेव्हलप करण्याचं काम या क्लासेसद्वारे केलं जातं आणि दरवर्षी जे विद्यार्थी वर्षभर लेवल कंप्लीट करतात त्यांचा गुणगौरव सोहळा दरवर्षी आयोजित केलेला असतो आणि तसाच आज आपण बक्षीस वितरण सोहळा दाते रिजन्सी येथे आयोजित केलेला आहे. यशज्ञान इन्स्टिट्यूटचे जे धुळे शहरातले ऑनलाईन, ऑफलाईन, देशातले, परदेशातले असे सगळे जे विद्यार्थी आहेत त्यांचा आपण हा गुणगौरव सोहळा आयोजित करत असतो. या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमामध्ये धुळ्यातील आपल्या जवळपास 10 ब्रांचेसचे विद्यार्थी आहेत, जे आपले 500 प्लस विद्यार्थी आहेत आणि ही सगळी विद्यार्थ्यांना हाताळणारी आमची सगळी महिला टीम आहे, जी वुमन एम्पॉवरमेंटच्या याच्याने आम्ही महिलांना ट्रेनिंग देतो आणि त्यांचे टीचर्स ट्रेनिंग कंप्लीट करून त्यांना स्वतःच्या पायावर आर्थिक आत्मनिर्भर करण्यासाठी यशज्ञान इन्स्टिट्यूट त्यांना सदैव मदत करत असतं. आणि त्याच पद्धतीने आता जवळपास 14 महिला धुळ्यातल्या उभ्या राहिलेल्या आहेत स्वतःच्या पायावर आणि ते हे क्लासेस चालवत आहेत उत्कृष्टरित्या. आणि दुसऱ्याच्या हाताखाली काम करून पगार कमवण्यापेक्षा स्वतःच्या मालकीचे क्लासेस चालवून ते चांगलं अर्निंग करतायत दर महिन्याला आणि त्यांचं छोटंसं असं सर्कल तयार करतायत. त्या सर्कलमधून त्यांचे विद्यार्थी, त्यांचे पालक, स्वतंत्र असं त्यांचं एक स्वतः नाव होतं आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आपण आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या सत्कार सोहळ्याला, मुलांच्या या सत्कार सोहळ्याला आपल्याला तसेच मान्यवर पाहुणे सुद्धा लाभलेले आहेत. रणजित राजे भोसले आहेत, जे की आपले राष्ट्रवादी काँग्रेस धुळे शहराचे शहर अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर देवयानी कुवर आहेत, ज्या शिक्षण विस्तार अधिकारी आहेत जिल्हा परिषदला. त्याचप्रमाणे इनर व्हीलच्या त्या अध्यक्ष आहेत आत्ता सध्या. त्याचप्रमाणे डॉक्टर दीपक खोरे आहेत, जे आपण धुळ्यातले सगळे त्यांना ओळखतो, विजय गुप्तांचं हॉस्पिटल आहे. त्याच पद्धतीने आर्यन पाटील सर आहेत, पिंजारी सर आहेत, जे आदर्श ग्रुपमध्ये एक चांगल्या पदावर कार्यरत आहेत आणि आमची सगळी महिला टीमही त्यासोबत आहे. तर असा हा गुणगौरव सोहळा आपण धुळ्यात आयोजित केलेला आहे. आणि याच निमित्ताने अजून एक आम्ही आज घोषणा करणार आहोत की धुळ्यात आम्ही पहिल्यांदा इंटरनॅशनल आणि नॅशनल कॉम्पिटिशन ऑर्गनाईज करतो आहे फेब्रुवारीमध्ये, जी की 25 फेब्रुवारीला आहे. कारण यशज्ञान इन्स्टिट्यूट हे ऑलरेडी टायअप केलेलं आहे दिल्लीचं जे अबॅकस ऑलिम्पिक असोसिएशन आहे त्यांच्यासोबत आणि चेन्नईचा आपण खूप मोठा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्या प्लॅटफॉर्मद्वारे मुलांना स्थानिक, राष्ट्रीय, डिस्ट्रिक्टच्या, नॅशनल, इंटरनॅशनल, वर्ल्ड लेवलच्या सगळ्या कॉम्पिटिशन त्यांना परफॉर्म करायला मिळतात. आणि त्याच पद्धतीची कॉम्पिटिशन आपण धुळ्यात ऑर्गनाईज करतोय पहिल्यांदा. खूप मोठ्या संख्येने सहभाग घेऊ शकते आणि सदरील स्पर्धा ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही स्वरूपात असेल, ज्यात मुलांना अगदी 5 मिनिटाच्या एक्झाममध्ये 100 गणितं सॉल्व्ह करून स्वतःचं स्किल दाखवण्याचं त्यांना संधी या ठिकाणी मिळत असते. अशा पद्धतीने यशज्ञान इन्स्टिट्यूटचं वेगवेगळ्या पद्धतीने हे कार्य चालू आहे.